लोकप्रिय व्यक्तीमत्व डॉ. सौ. राजमा इसाक नदाफ यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी टाकवडे येथील दत्त दिव्यांग आणि निराधार संस्थेमार्फत या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा ND Magdum विद्यालय इचलकरंजी येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. हा पुरस्कार सोहळा लाईव्ह उपलब्ध होता. यामध्ये सांगलीच्या डॉक्टर, लेखिका, कवयित्री, सिंगर, समाजसेविका सौ राजमा इसाक नदाफ यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या अनेक कवितांचे शॉर्ट व्हिडिओ शिवाय त्यांची गाणी यूट्यूबवर व्हायरल आहेत. याआधीसुद्धा त्यांना अनेक पुरस्कार मिळाले होते. या पुरस्कारासाठी त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
तुम्हाला आदर्श समाजरत्न पुरस्कार मिळालेला आहे, तुम्हाला कसं फिलिंग्स आलं आहे, तुम्हाला काय वाटलं?
हो, खूप छान फिलिंग आहेत आणि खूप आनंद झाला आहे, कारण आम्ही महिला जेव्हा आमचं घर, संसार, मुलं, प्रपंच हे सगळं सांभाळत पुन्हा समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड करत असतो आणि आमचे कलागुण जोपासत असतो आणि समाजातील एका विशिष्ट घटकाकडून त्याची दाद आम्हाला मिळते, आम्हाला कौतुकाची थाप मिळते आणि हा पुरस्कार मिळतो तेव्हा खरंच ही खूप आनंदाची गोष्ट असते. पुरस्काराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर संस्थेकडून जेव्हा मला फोन आला की तुमची पुरस्कारासाठी निवड झाली आहे, तेव्हा ते म्हणाले की तुम्ही एक लेखिका आहात, डॉक्टर आहात, सिंगर आहात, रेडिओवर पण दिसता आणि डॉक्टर पण आहात, तर नेमकं तुम्हाला कुठल्या पुरस्कार, कुठल्या तुमच्या कार्यासाठी आम्ही पुरस्कार द्यावा? तर ओव्हरऑल सगळा हा विचार करून मला समाजरत्न पुरस्कार मिळाला आहे. मी संस्थेची खूप खूप आभारी आहे आणि ज्या न्यूज चॅनलकडून हे बाईट्स मी देते, इंटरव्ह्यू देते, ते Gramdevata news channel, संपादक मोनिका मॅडम, सखाराम सर यांची सुद्धा मी खूप खूप आभारी आहे. ते नेहमीच मला सपोर्ट करत असतात. पुन्हा एकदा संस्थेचे आणि चॅनलचे खूप खूप आभार. धन्यवाद.